बदलापूर शहरात महाविकास आघाडीचे घटक पक्ष आधीच ताकदीने तोलामोलाचे असताना त्यांना मतभेदाने ग्रासले असल्याचे स्पष्ट होते आहे. बाळ्यामामा यांना राष्ट्रवादीने उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेसने भिवंडी लोकसभा मतदारसंघावरील आपला हक्क गमावला. त्यामुळे भिवंडीतील काँग्रेस भाजपला पराभूत करायचे आहे हे उद्दिष्ट विसरून महाविकास आघाडीला विरोध करण्याच्या भूमिकेत दिसून येतात. परंतु बदलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष वैभव सदाफुले यांनी मात्र संविधानासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं काम सुरू ठेवले आहे आणि त्याचा बाळ्यामामा यांचा प्रचार जोरात सुरू केला आहे. परंतु त्यामुळे काँग्रेसचे वरिष्ठ त्यांच्यावर नाराज झाले असून त्यांच्यावर लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. तरी देखील युवक काँग्रेसचे अध्यक्ष सदाफुले यांनी मात्र पक्षाच्या भूमिकेला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं असून महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जो उमेदवार जाहीर केला आहे त्याचा मी प्रचार करणार अशी भूमिका घेतली आहे आणि ते करत असताना त्यांची जी भूमिका आहे त्यांनी आपल्या भाषणातनं बाळ्यामामा यांच्या प्रचारात स्पष्टपणे भूमिका मांडली. बघा काय म्हणाले ते.
त्यांच्या बिर्याणी पोटी किंवा त्यांच्या दारू पोटी, कोणत्या पैशांच्या लोभापोटी जर आपण बळी पडलो तर मला वाटत नाही की आपण स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा किंवा बाबासाहेबांचा अनुयायी बोलण्याचा पण लायकीचे आहोत. फक्त आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो लावून, बाबासाहेबांचा फोटो लावून चालत नसतं. त्यांचे विचार मनात रुजवावे लागतात. आज यांनी 400 पारचा आकडा सांगितलाय. तुम्हाला वाटतं 400 पार फक्त यांनी असंच बोलल्या बोलल्या फ्लो फ्लो मध्ये बोलून गेलेत? 400 पार म्हणजे यांना नेमकं काय करायचंय? 400 पार म्हणजे यांना एक असा बहुमत पाहिजे यांना केंद्रात की ज्यावेळी हे लोक कोणतं बिल पास करतील, कोणतंही बिल असो, आज CAA मार्फत त्यांनी आपल्या मुस्लिम बांधवांना गोचीत धरले, उद्या नवीन बिल काढतील, उद्या आपल्या आदिवासी बांधवांना साईडला करतील, परत एक नवीन बिल काढतील, SC बांधवांना साईडला करतील, परत एक नवीन बिल काढतील, सो अँड सो बांधवांना साईडला करतील. त्यावेळी आपण फक्त बघण्याची भूमिकेमध्ये राहू जर आपण आज आपला आवाज उठवला नाही तर. बिल पास केला की इलेक्शन कमिशनचे निर्णय प्रक्रियेमध्ये 3 जण असतील. पूर्वी कसं होतं, ते 3 जण म्हणजे कोण? एक तर इलेक्शन कमिशनचा एक व्यक्ती, एक सत्तेमधला व्यक्ती आणि एक विरोधी पक्षातला व्यक्ती, जेणेकरून निर्णय न्यूट्रल घेता येतील. परंतु आज यांनी काय केले, दोन माणसं सत्ताधारी पक्षातले असतील आणि एक फक्त विरोधी पक्षामधलं. आता जो कोणताही बिल इलेक्शन कमिशनकडे येईल तर दोघांचा होकार देणार, कारण मांडीला मांडीला बसणारे लोक आहेत ते लोक एकमेकांना लोक विरोध करणार नाहीत. फक्त दिखावासाठी विरोधी पक्षातले माणसं. आचारसंहितेमधले काही नियम असतात, ज्या नियमांचं पालन कुठल्याही प्रकारे या मोदी सरकारने केलं नाहीये. आता भाजपाचा पक्ष संपल्यातच जमा आहे, त्याच्यामुळे आपला शत्रूंनी स्वतःच हार मानली आहे, ते स्वतः स्वतःला मोदी सरकार म्हणतात. त्यांना हे माहिती आहे की आपण काहीच कामं केलं नाही, त्याच्यामुळे आपली लायकी सुद्धा नाही की आपण आपल्या पक्षाच्या नावाने मतं मागावी. त्याच्यामुळे मला आपल्या प्रत्येकाला कळकळीची विनंती, उद्याचं भवितव्य, उद्याच्या आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य, आपलं भवितव्य आपल्या हातात आहे. आपण लहानपणी आपण प्रत्येकाने वाचलं असेलच, आताही वाचलं असेल हिटलरचं हुकुमशाही काय असते ते. हुकुमशाहीला एवढं साध्या सोप्या पद्धतीने घेऊ नका, हीच मी आपल्याला विनंती करेन. हुकुमशाही किती खालच्या दर्जाची असते, कठपुतली म्हणून राहिलं देशात. जर पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवरायांचं स्वराज्यामध्ये जगायचं असेल तर आपल्याला काहीही करून या मोदी सरकारला वरतून खाली खेचावं लागेल. आणि मी बाळामामाला एकच कळकळीची विनंती करतो, मामा तुम्ही फक्त पाठीवर या पट्ट्याचा हात ठेवा, या बदलापूरमधून या भाजपा तडीपार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे शब्द मामा तुम्हाला एवढंच बोलून दोन शब्द मी संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.